नमस्कार, आपण पाहताय voice of india news आणि आपण आहात माझ्यासोबत, मी आहे सलीम खदीब. पाहूया मुंबईतील काही महत्वाच्या घडामोडी. पाहूया पुढील ही बातमी. सायन कोळीवाडा परिसरामध्ये माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती संपन्न.
माता रमाईंचा, माता रमाईंचा.
भीमसैनिक संघटनाच्या वतीने सायन कोळीवाडामध्ये माता रमाईची जयंती साजरा करण्यात आली. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीने. पाहूया पुढील ही बातमी.
सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांना मानाचा जय भीम. आज या ठिकाणी माता रमाई यांचा जयंतीचा कार्यक्रम सायन कोळीवाडा येथे आम्ही साजरा करत आहोत. हा आमचा प्रथम वर्धापन दिन आहे आणि गेल्या वर्षापासून आम्ही या ठिकाणी माता रमाई जयंती साजरा करण्याचा जो पायंडा पाडलेला आहे, याच्या मागे अनेक कारण आहेत. या ठिकाणी आपण जर आजूबाजूला बघितलं असेल तर या ठिकाणी माता रमाई गार्डन जे आहे ते नावापुरतं गार्डन राहिलेलं आहे. सर्व ठिकाणी या ठिकाणी अतिक्रमण झाल्यामुळे कुठेतरी आमचा वारसा हा पुसत चालला असल्या कारणाने या ठिकाणी आम्ही माता रमाई जयंती कार्यक्रम साजरा करण्याचा या ठिकाणी पायंडा पाडला होता. हा सालाबाद प्रमाणे येणाऱ्या वर्षानुवर्ष आम्ही असाच साजरा करणार आहोत आणि माता रमाई जयंती निमित्त सर्व नागरिकांना आम्ही भीमसैनिक संघटनेच्या वतीने शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.